नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 8चा practice set 2.2. Question number first आहे, choose the correct alternatives. Question first आहे, in the adjoint figure if line M parallel line N and line P is a transversal then find X. तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू यामध्ये फाइंड आउट करायची, म्हणजे इथे काही ऑप्शन्स दिले आहेत त्याच्यापैकी कोणती एक्सची व्हॅल्यू आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर ही त्याची <clears throat> figure दिली आहे. हे M line M and line N ह्या दोघी काय आहेत, पॅरलल लाईन आहे आणि पी is a transversal. तर मग आपण काय करणार आहोत आधी, आता 3x आणि एक्स हे दोन मेजरमेंट इथे आपल्याला दिले आहेत, त्याच्यापैकी एक्सची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. तर मग आपण 3x हे दोघं काय येतात, इंटेरियर अँगल्स येतात. 3x plus x interior अँगलची total किती असते, 180 डिग्री. ठीक आहे, इथे त्याचं इंटेरियर अँगल, ठीक आहे, त्याचं कारण लिहून घेऊया की 180 डिग्री त्यांचं मेजरमेंट कसं येतं ते. ठीक आहे, याची प्लस केल्यावरती देअरफॉर याची 4x येते इक्वल्स टू हे 180 डिग्री येतात. ठीक आहे, मग हा एक्स इकडे एका साईडला घ्यायचा, आपल्याला एक्स फाइंड आउट करायचा आहे. हा इकडे जाताना मल्टिप्लिकेशनला इकडे जाताना हा काय होईल, डिवाइड होईल. ठीक आहे, मग 180 डिग्री अपॉन 4. ठीक आहे, मग आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, मग इथे 4 1 जा 4, 4 4 जा 16, इथे 2 उरतात, मग 4 5 जा 20, इथे उरतं 45 डिग्री अपॉन 1. मग हा 1 डिनॉमिनेटरचा दिला नाही दिला तरी आपल्याला चालतो. मग याचा आन्सर येईल, answer equal to x equals to 45 degree. आलं लक्षात? तर मग याचा ऑप्शन नंबर सी हे आन्सर आहे. ठीक आहे, आलं लक्षात? ठीक आहे, question number 2, in the adjoint figure if line A parallel line B and line L is a transversal then find x. इथे पण काही ऑप्शन्स दिलेले आहे, तर आपल्याला इथे फाइंड एक्स करायचं आहे, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आपल्याला शोधायची आहे. ठीक आहे, मग इथे अँगल ए आपण इथे घेतलेला आहे, हा अँगल ए ही याची फिगर दिली क्वेश्चन नंबर 2ची. इथे अँगल 4x दिलेला आहे आणि 2x दिलेला आहे. ठीक आहे, मग हा करस्पॉन्डिंग अँगलमध्ये हा अँगल ए आणि अँगल 2x हे दोघं काय होतात, सेम कॉन्ग्रंट अँगल येतात, म्हणजे सेम येतात. मग angle A equals to 2x, याचं कारण आहे हे काय दोघं अँगल आहेत, करस्पॉन्ड आहेत, पण ते एक्सटेरियर अँगल्स आहेत. हां, मग हे एक्सटेरियर, एक्सटेरियर म्हणजे बाहेरच्या बाजूतले.
एक्सटिरियर अँगल हे काय असतं? त्यांचं मेजरमेंट काय असतं? सेम असतं. म्हणजे हे बोथ अँगल आर कॉन्ग्रंट. मग याचं 2x म्हणजे अँगल एचं मेजरमेंट पण काय येतं? 2x येतं. मग आपण 2x plus हा 4x equals to, हे दोघं अँगल हे लिनियर पेअरमध्ये येतात. मग यांची प्लस किती येते? 180 डिग्री येते. मग इथे अँगल इन लिनियर पेअर. ठीक आहे, हे याचं कारण आहे की हे दोघं अँगलची प्लस 180 डिग्री काय येते. ठीक आहे, आलं लक्षात? मग आता आपल्याला ह्याची देअरफॉर मग आता 2x plus 4x 6x येतात, इक्वल्स टू 180 डिग्री येते. मग या 6ने या 180ला काय करायचं आहे आपल्याला? डिवाईड करायचं आहे, एक्सची किंमत काढायची आहे. देअरफॉर मग एक्स इक्वल्स टू हा इकडे मल्टिप्लायला इकडे जाताना तो डिवाईड होईल 180 डिग्री अपॉन 6. मग 6 1 जा 6, 6 3 जा 18 आणि 0 हा ॲज it is येतो. मग हा 30 अपॉन 1 म्हणजे therefore answer equals to x equals to 30 हे आपलं आन्सर आहे. मग 30 ऑप्शन कुठे आहे? Option number D, 30 degree, option number D हे त्याचं आन्सर आहे. ठीक आहे. आता question number 2, in adjoint figure line P parallel line Q, line T and line S are transversal. Find measure of angle X and angle Y using the measure of angle given in the figure. आता आपल्याला कोणते कोणते अँगल्स फाइंड आउट करायचे आहेत? Angle X and angle Y आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. ठीक आहे, तर अँगल एक्स आणि वाय, मग आपण इथे एक अँगल घेऊन घेऊया, ए नाव देऊ त्याला, आणि इथे एक अँगल घेऊया, त्याला बी नाव देऊया. ठीक आहे, हा एक अँगल दिला आहे, तो 40 डिग्रीचा दिला आहे, इथे वाय दिला आहे, याचं मेजरमेंट आपल्याला दिलेलं नाही आहे. ठीक आहे, आणि P parallel line Q, P आणि क्यू हे दोघं पॅरलल लाईन आहे, टी एस ही त्यांची ट्रान्सव्हर्सल आहे. ठीक आहे, मग आपण दोन अँगल कन्सिडर केले ए अँड बी. मग इथे आन्सर येईल, answer equal to consider angle A and consider angle B as shown in the figure. ठीक आहे, मग इथे line P parallel line Q and line T transversal.
ठीक आहे. मग angle A equals to 40 degree, कारण ए हा जो इथे अँगल दिलेला आहे वरच्या साईडला हा 40 डिग्रीचा आहे. मग हा अँगल जो आहे तो 40 डिग्री येतो का, तर हे काय झाले, दोघं पण करस्पॉन्ड अँगल्स झाले. हे कॉन्ग्रंट असतात, त्यांचं मेजरमेंट पण काय येतं, सेम येतं, करस्पॉन्डिंग अँगल्स. ठीक आहे. Therefore 40 degree plus x equals to 180 degree. मग हा 40 डिग्री म्हणजे सॉरी, हा एचा हा 40 डिग्री प्लस एक्स म्हणजे हे दोघं काय झाले, लिनियर अँगल्स झाले. ओके, मग यांचं प्लस किती येते, 180 डिग्री. मग याचं कारण येईल angle in a linear pair.
अरे, मी तीन टाइम म्हणजे मी सकाळी पिते, दुपारी पिते, रात्री पिते. आणि मी रात्री आहे ना दूध आणि हातच पिते.
ठीक आहे, आता इथे हा प्लसला आहे, आता इकडे तो मायनसला जाईल. मग आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. मग इथे होईल 180, हा एक्स साईडला घेतला 180 मायनस हा प्लसला इथे 40 डिग्री, 180 डिग्री. मग 180मधून 40 गेल्यावरती किती उरतं, 140 डिग्री उरतं. Therefore x equals to 140 degree. आले लक्षात? एक्सची मेजरमेंट काय आलं, 140 डिग्री आलं. आता अँगल बी, आपल्याला अँगल बी फाइंड आउट करायचा आहे. त्याच्या अपोजिट जो अँगल दिलेला आहे तो किती दिला आहे, 70 डिग्री दिलेला आहे. मग angle B equal to 70 degree म्हणजे त्याच्या अपोजिटचा जो अँगल आहे तो 70 डिग्री, जर तो 70चा असेल मग हा पण काय असेल, 70 डिग्रीचा असेल. मग याचं कारण येतं व्हर्टिकली अपोजिट अँगल, ठीक आहे, equals to angle B plus angle Y equals to 180 degree. हा अँगल वाय आणि हा अँगल बी यांचं मेजरमेंट किती येतं, 180 डिग्री येतं. ठीक आहे, मग आपल्याला बीची व्हॅल्यू मिळाली आहे 70 plus angle Y equals to 180 degree. मग हा इथे हे प्लसला आहे तर मग angle Y equal to 180 degree, हा इथे प्लसला इकडे येताना तो मायनस होईल दुसऱ्या बाजूला. मग इथून 180मधून 70 गेले तर angle Y equals to 110 degree. ठीक आहे, मग अँगल वाय हा कितीचा आहे, तो 110 डिग्रीचा आहे. ठीक आहे, मग याचा आन्सर आपण लिहून घेऊया.
Therefore answer equals to measurement angle X equals to 140 degree and measurement angle Y equals to 110 degree. ठीक आहे, आलं लक्षात? ठीक आहे, क्वेश्चन नंबर 3 बघूया. In the adjoint figure, line P parallel line Q, line L is a parallel line M. Find measure of angle A, angle B and angle C using the measure of given angles. Justify your answer. Answer: line P and line Q are a parallel line and L is a transversal. तर इथे आपण एक डी अँगल घेतला आहे. मग D angle equals to 80 degree, म्हणजे हा इथला अँगल आणि हे दोघं करस्पॉन्ड असल्यामध्ये याचं मेजरमेंट आपण याला सेम असू शकतं, म्हणजे कॉन्ग्रंट अँगल येतात ते. मग therefore angle A plus angle D equals to 180 degree. हे काय झाले ते एक कारण correspond angle, angle in a linear pair, angle A plus 80 degree equals to 180 degree. हे डीचं मेजरमेंट आहे, हे ॲज it is आणि हा ए जसाच्या तसा अँगल आहे. आपल्याला इथे अँगल एची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. Angle A equals to 180 degree. हे प्लस आहे, इकडे जाताना हे मायनस होईल. हा 180मधून 80 गेले, मग angle A equals to 100 degree. हे आहे अँगल एचं मेजरमेंट. ठीक आहे, आता बघूया line L and line M and Q is transversal. हां, लाईन जर आपण हिला ट्रान्सवर्सल समजलं तर अँगल ए आपल्याला मिळायला सोपा जातो. आता आपल्याला क्यू हा ट्रान्सवर्सल घ्यायचा आहे, एल आणि एम ह्या दोन लाईन्स पॅरलल घ्यायच्या आहेत. Line L and parallel line M and Q is transverse. ठीक आहे, line L and parallel line M and Q is a transversal. Therefore angle B is congruent angle D. Congruent म्हणजे सेम, एकरूप. तर याचं अँगल बी हा अँगल डीला काय आहे? कॉन्ग्रंट आहे. म्हणजे हे काय येतात? बाहेरील साईडचे अँगल्स येतात दोघं पण, म्हणजे एक्सटेरियर अँगल, एक्सटेरियर अल्टरनेट angle येतात हे.
ठीक आहे. तर measurement angle B equals to measurement angle D, म्हणजे जसा अँगल बी आहे तसाच डी आहे, कारण ते दोघं काय आहेत? कॉन्ग्रंट आहेत. ठीक आहे. मग therefore measurement angle D is 80 degree. तर हा 80 काय येतो? हा इथे 80 आहे म्हणून हा 80 येतो, because of corresponding angles. ठीक आहे. मग अँगल डी हा अँगल बीला कॉन्ग्रंट असल्यामुळे measurement angle B is 80 degree. ठीक आहे. अँगल डी जर 80 डिग्री असेल तर बी पण काय असणार आहे मग? 80 डिग्री येईल. ठीक आहे. मग याचं इथे angle B is congruent angle C, हे पण काय येतात? करस्पॉन्डिंग अँगल येतात. बी आणि सी हे दोघं पण काय येतात? करस्पॉन्डिंग अँगल्स येतात. देअरफॉर हे दोघं आता कॉन्ग्रंट असल्यामुळे जर बी हा 80 डिग्री असेल तर अँगल सी इक्वल्स टू हे किती येतं? 80 डिग्री. मग याचा आन्सर येतं equals to angle A equal to 100 degree, angle B equal to 80 degree and angle C equals to 80 degree. आलं लक्षात? ठीक आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहूया. Line A is a parallel line B and L is transversal. Therefore, measurement angle X equals to 105 degree because of corresponding angle. म्हणजे हा 105 मेजरमेंट दिला या अँगलचं, हा अँगल एक्स याला करस्पॉन्ड आहे म्हणून याचंही मेजरमेंट काय येईल? 105 because of the congruent angle. Congruent म्हणजे एकरूप समान असतात angles. Angle Y congruent angle X, therefore vertically opposite angles. ठीक आहे. मग अँगल वाय जर अँगल एक्सला पॅरलल असेल तर अँगल वायचं मेजरमेंट काय येणार आहे? 105च. ठीक आहे. Therefore measurement angle Z plus 105 degree. आता झेड आणि हा 105 यांची प्लस करून घेतली आपण. हे दोघं लिनियर अँगल आहेत, याची टोटल येते 180 degree. Angle in a linear pair.
ठीक आहे. मग therefore measurement angle Z equals to 180 degree minus 105 degree equals to इथे किती येतात? 75 डिग्री. ठीक आहे, आलं लक्षात? म्हणजे इथे येतं मग measurement angle Z equals to 75 degree. ठीक आहे, मग आपला आन्सर येईल इथे equals to measurement angle X equals to 105 degree, measurement angle Y equals to 105 degree and measurement angle Z equals to 75 degree. आलं लक्षात? ठीक आहे, आता फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल बघूया. In the adjoint figure, line P parallel line L parallel line Q line, find angle X with the help of the measures given in the figure. ठीक आहे, आपल्याला काही मेजर्स दिले आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला अँगल एक्स हा फाइंड आउट करायचा आहे. पी, एल आणि क्यू ह्यात काय आहेत? तिघं पण पॅरलल लाईन दाखवलेले आहेत इथे. ठीक आहे, angle A and angle B, हा ए अँगल आपण इथे घेतला आहे आणि हा आपण याला इथे 30 डिग्रीचं मेजरमेंट आहे, इथे 40चं आहे, इथे 30 डिग्रीचं आहे. हा बी अँगल आहे. Okay, angle A and angle B as shown, line P parallel line L, line P parallel line L and the transversal. Measurement angle A equals to 40 degree because of alternates angle येतात, म्हणून हा जर 40 डिग्री असेल तर हा पण किती येऊ शकतो? 40 डिग्री येऊ शकतो. Line L is a parallel line Q and on the transversal. Therefore, measurement angle B equals to 30 degree. Therefore, alternates angle Therefore measurement angle A plus measurement angle B equal to angle X. 40 degree plus 30 degree equals to हे 70 degree. ठीक आहे. मग measurement angle X equals to 70 degree. Answer is measurement angle X equals to 70 degree. ठीक आहे, thank you. समजलं सगळ्यांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडला शेअर करा. Thank you.